आणि आता मी पुन्हा का आलो असं तुम्हाला प्रश्न पडेल. तर खूप तक्रारी आल्या की या व्हिडिओमध्ये शेवटची 7 मिनटं आवाज गेलेला आहे आणि मी चेक केलं, तुमचं म्हणणं बरोबर आहे अत्यंत. ती 7 मिनटं काय आहे ते सांगायला मी तुम्हाला आलो आहे. तुम्ही फारसं काही मिस केलेलं नाही आहे. बिहारमधल्या घटनांचा जो क्रम आहे आणि आतली बातमी जी आहे ती आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलेली आहेत. शेवटची 7 मिनटं काय आहेत हे मी तुम्हाला सांगतो. या सगळ्या घटनांचा बिहारमधल्या म्हणजे पलटूराम नितीश कुमारच्या राजकारणाचा इंडिया आघाडीवर काय परिणाम होईल हे मी तुम्हाला सांगत होतो. इंडिया आघाडीवर परिणाम व्हावा म्हणूनच भाजपने, अमित शहा आणि मोदींनी हे सगळं घडवून आणलेलं आहे आणि नितीश कुमार त्याला बळी पडलेले आहेत. बिहार हे असं राज्य होतं जिथे 40 लोकसभेच्या जागा आहेत आणि यापैकी बहुसंख्य जागा या इंडिया आघाडीला मिळाल्या असत्या, पण आता नितीश कुमार गेल्यामुळे जवळजवळ 12 ते 14% मतं कमी होतील आणि भाजपच्या मतांमध्ये ती ॲड होतील. त्यामुळे लोकसभेला इंडिया आघाडीला बिहारमध्ये मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. पण एक लक्षात घ्या की विधानसभा निवडणुका बिहारमध्ये 25 साली होत आहेत आणि तेव्हा जर तेजस्वी यादवांनी जोर लावला तर पुन्हा एकदा नितीश कुमारना फटका बसू शकतो. आज जे पत्रपंडित किंवा राजकीय विश्लेषक बोलत होते त्यानुसार नितीश कुमार यांना 20 जागासुद्धा मिळणार नाहीत विधानसभेला असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या जागा कमी कमी होत चालल्या आहेत, 45 त्या त्यावेळेला 20 जागा फक्त मिळतील असं म्हणणं आहे काही लोकांचं. आपण बघूया पुढे काय होतं आहे. याचा महाराष्ट्रावर परिणाम होईल का? तर मी असं म्हटलं महाराष्ट्रातसुद्धा काही होऊ शकतं. उद्धव ठाकरेंना फिलर्स माप पाठवू शकतात, पण आता विधानसभा निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर जातील अशी मला अजिबात शक्यता वाटत नाही. अर्थात राजकारणात काहीही घडू शकतं, पण उद्धव ठाकरे आज तरी त्यांच्याबरोबर जातील असं मला वाटत नाही. दुसरा प्रयोग भाजप करणार, कारण येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये राजकीय बॉम्बस्फोट होणार असं भाजपचे नेते पुन्हा सांगतायत. काँग्रेसचे काही महत्त्वाचे नेते भाजपमध्ये जातील असं बोललं जातं आहे. हे नेते कोण आपल्याला माहीत नाही. अशोक चव्हाण यांचं नाव घेतलं जात होतं पण त्यांनी इन्कार केलेला आहे. पण काहीतरी पडझड होणार महाराष्ट्रातसुद्धा बिहार पद्धतीने, हेही खरं आहे. तर ती पडझड काय आहे हे आपण बघूया. मला बातम्या कन्फर्म झाल्या, माझ्याकडे आलेली माहिती कन्फर्म झाली तर मी तुमच्याकडे पुन्हा एकदा नवा व्हिडिओ घेऊन त्या दिवशी येईन. पण शेवटची जी 7-8 मिनटं आता चुकली होती ती काय होती मी तुम्हाला सांगितलं. मुख्य मुद्दा नितीश कुमारचा आहे. त्याच्यातली बित्तम बातमी नितीश कुमार यांच्या आजाराची आहे, अल्झायमरची आहे आणि कसा कट रचला अमित शहा आणि भाजपने ही उद्बोधक कहाणी या व्हिडिओमध्ये होती. पुन्हा येऊन तुमची जी गैरसोय झाली त्याबद्दल सॉरी म्हणतो. शेवटची 7 मिनटं मी तुम्हाला एक्सप्लेन केली आहे. आधीचा व्हिडिओ जर तुमचा बघून झाला असेल तर हा बघा आणि काय काय तपशील आहे हे समजून घ्या. इथेच थांबतोय. सबस्क्राईब करायला विसरू नका. Nikhil Wagle original. Thank you very much.